गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर खाली चालली आहे. सकाळी लवकर उठल्याने जेवण तर आज काही नाही, डायरेक्ट संध्याकाळी आहे. नंतर खिचडी करणार आहे. सो काल मार्केटला सुपारी एक घ्यायची, दोन घ्यायची टाकून एकच घेतली. सो ते घ्यायला सुद्धा चालली आहे. आणि सकाळ चहा तर कोरा काय जाणार नाही आज चहा. सो येवलेचा इथे आपला चुनाभट्टीसुद्धा आहे, तो चहा प्यायला सुद्धा चालली आहे. आणि सुपारी, दुर्वा, फुलं सगळंच घ्यायचं आहे. चला, तो इकडे फुलं घ्यायला आली आहे बघा. आणि दुर्वा. थोडंसं दुर्वा देणं. तर आता इथे चहा प्यायला आलो. चहा द्या ना दादा.
काय आहे?
तर मी इथे सुपारी घ्यायला आले बघा. इकडे सुपारी आहे आणि एक हार. तर आपलं पुस्तक सुद्धा नव्हतं, मागे भरपूर होते पण कुठे ठेवलं तर लक्षात नाही. तर लक्ष्मीचं पुस्तक, एक सुपारी घेतली आणि हार पुढे घेतले, ते घेऊन जाऊया. छान असा चहा पियाले तर आता फ्रेश वाटतंय. चला. तर ही साडी आता या तांब्याला लावायची आहे बघा अशी. मस्त असं रेडी केलं, आता वरती मांडते. तर आपलं उद्या पण झालंय करून आणि तुम्हाला दाखवते. देवीची मूर्ती सुंदर अशी सजवली आहे बघा. आणि आत्ताच पोथी वगैरे वाचून झाली. तुमची झाली का पूजा? चालली आहे,
चालले.
चालली यांची पूजा चालली आहे मामींची. चला.
तर संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी 5 वाजता जेवणाला लागले. किरण एका नाटकासाठी गेलाय बाहेर, कृषिका माझी झोपली आहे. तर आज मटर पनीर डाळ उकडून घेतली आहे, तर मटर पनीर करते, पुऱ्या करायच्यात, भात झाला, सकाळी श्रीखंड बनवून घेतलं आणि आज आईची साडी नेसली आहे. आईची आठवण आली आणि त्याच्यावर एक व्हिडिओ सुद्धा केली आहे, नक्की बघा. ही आईची साडी आहे माझ्या, ही बघा. तर पुऱ्या लाटून घेतल्या आहेत, एकीकडे तळते आहे बघा, एकीकडे आपली पनीरची भाजी बघा. माझी सोनू मस्त अशी रेडी झाली आहे. नाच करा, यो कर, यो यो करा, यो येडा पोघा. आज आमच्याकडे स्मरणिका आली आहे बाप्पा करायला. तुझं काहीतरी बोलतात
तुला केस तिला केसात लावायला म्हटलं लावलं कसं?
ते करिश्मा.
लावते न लावते.
पली हे लक्ष बघ पर्यंत जात. तर आत्ताच मम्मीकडे आलोय, उपवास वगैरे सोडला, किशोरी तिच्या घरी गेली आणि मम्मीला श्रीखंड घेऊन आलोय. सोनू सोनू बोरं खाते आणि किरण गेलाय नाटकाला. एवढं सकाळपासून आत्ता उपवास सोडला, थोडा अंगावर आला.
देतो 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 देतो.
तर आपली छान अशी पूजा झाली, थोड्या वेळाने घरी जाऊ.
थांब, कापून देतो.
सोनू नाही थांब.
थांब थांब देतो.
तर आत्ताच मम्मीकडून आली आहे, चेंज सुद्धा केलाय आणि किरण अजून आला नाहीये. माझा उपवास तर मगाशीच सोडून झाला. तर आजचा दिवसभरातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आज खूप दमले आहे, सकाळपासून काम काम. आजचा व्हिडिओ थोडा छोटा पण असेल, कारण का थोडं दुपारी झोपले होते, कारण का उपवास असं म्हणजे कधी आता आपला मार्गशीर्षच करते, बाकी जास्त काही करत नाही. आधी होते ते सोडले, झेपत नाही आजकाल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.